राज्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीवेळी कुख्यात गुंड निलेश घायवळ हा जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याच्या तयारीत होता. त्यामुळे विरोधकांनी ठरवून त्याला अडकवण्याचा कट रचला, असा खळबळजनक गौप्यस्फोट निलेश घायवळची आई कुसुम घायवळ यांनी केलाय. निलेश घायवळ याचे अनेक राजकारण्यांशी घनिष्ठ संबंध आहेत. या राजकारण्यांनीच त्याला परदेशात पळून जायला मदत केली, असे आरोप प्रत्यारोप होत आहेत. या पार्श्वभूमीवर निलेश घायवळच्या आईने राजकारण्यांची पोलखोल करणारा गौप्यस्फोट केलाय. त्यांनी एका वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीत निलेश घायवळ आणि राजकारण्यांच्या हितसंबंधांविषयी धक्कादायक माहिती दिली आहे. निलेशने स्वतःहून काहीही केलेलं नाही, त्याच्याकडून करवून घेतले गेले. न्यायालयाने त्याला अनेक गुन्ह्यात निर्दोषही सोडले. त्यानंतर आपण चांगले आयुष्य जगायचं, गुन्हेगारीच्या घाणीत आता जायचं नाही, असं त्याने मला सांगितलं होतं. त्याप्रमाणे गेल्या 4 वर्षांपासून आम्ही सगळेच चांगलं जीवन जगत होतो. परंतु राजकारणी लोक खूप वाईट आहेत. त्यांना घायवळ भावांना वरती येऊ द्यायचं नाही, त्यांनी राजकारणात येऊ नये, गुन्हेगारीत राहावं आणि जेलमध्येच जावं अशी राजकारण्यांची इच्छा होती, असं निलेश घायवळच्या आईने सांगितलंय.